हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांसाठी आनंददायी जावो, आरोग्यदायी जावो आणि भरभराटीचं असू दे, हीच मी देवाकडे प्रार्थना करते. अं, तुम्ही सगळ्यांनी गेल्या वर्षी मला भरभरून सबस्क्राईब केलं आणि त्यामुळे माझं दोन हजार चोवीस हे वर्ष खूप आनंददायी होतं तुमच्यामुळे. आणि त्यामुळे आता ही माझी जबाबदारी आहे की दोन हजार पंचवीस माझ्यामुळे तुमचा आनंददायी जावं. त्यामुळे आता भरपूर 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 व्हिडिओज करणार आहे मी तुमच्यासाठी. हा नवीन वर्षाचा संकल्प आहे आणि म्हणून आज इथे आले आहे मी नाशिकमध्ये. पहिलाच दिवस आहे, म्हणजे एक तारीख आहे आज आणि आम्ही आज आलो आहोत मिसळ खायला. ग्रेप एम्बसी नावाचं ठिकाण आहे. इथे आम्ही आधी सुद्धा आलो होतो आणि नेहमी इथे खूप जास्त गर्दी असते, खूप वेटिंग असतं आणि इथे दोनदा येऊन आम्ही परत गेलो आहोत, पण या वेळेला आम्ही परत नाही जाणार आहोत. अर्धा तास वेटिंग होतं.
तोपर्यंत आम्ही आता एक नवीन गोष्ट इथे मिळते, ती ट्राय करूया. जामून शॉट आणि guava shot.
जामून शॉट
Let's go.
Exciting. चला, हे एवढं सगळं पार्किंग आहे फुल आणि ह्या बाजूला सुद्धा बघा.
खूप भारी आहे.
गुआवा शॉट, इथे मसाला वावा.
कळलंय?
कसं आहे? इथे प्लीज माझ्या एक्सप्रेशन्सवर जाऊ नका. तसं मला जांभूळ आवडत नाही खायला, पण हा जामून शॉट एक्स्ट्रीमली रिफ्रेशिंग होता.
मित्र आमचा जामून शॉट घेत नाही.
इथे मिसळ खाण्याव्यतिरिक्त सुद्धा अनेक ॲक्टिव्हिटीज आहेत. म्हणजे अशी बैलगाडी आहे ज्यावर तुम्ही चक्कर मारू शकता, उंटावर फिरू शकता. असं व्ही आर सेंटर आहे जिथे तुम्ही छान एन्जॉय करू शकता. झोपाळे आहेत, क्रिकेट झोन आहे आणि त्याचबरोबर रोपवे सुद्धा आहे. सो अनेक ॲडव्हेंचरस गोष्टी करू शकता तुम्ही. एवढी क्रेझी गर्दी आहे इथे, क्रेझी. नंबर लागलाय. काय?
है ना?
हे सगळ्या ऍक्च्युअल वेली आहेत ना, किती सुंदर. ह्या द्राक्षाच्या खऱ्या वेली आहेत आणि यावर्षी द्राक्ष तुम्ही तोडू शकत नाही.
फोर्टी एट कुठे? इथे फोर्टी एटच आहे.
एकत्र आहे
आम्ही चौघ इथे ना.
आपण इथे ना.
या, ठीक आहे, चांगलं आहे, छान आहे.
आम्ही चार नॉर्मल मिसळ मागवल्या. मुंबईची माझी अशी सवय आहे की जनरली लाईट, मीडियम आणि स्पायसी असे तीन कॅटेगरीज असतात, पण इथे तसं नाही आहे. इथे नॉर्मल मिसळ मागवली आणि त्याबरोबर तर्री सेपरेटली मागवावी लागते. हे जे पापड तुम्ही बघताय ते सगळे कॉम्प्लिमेंटरी आहेत आणि प्रत्येक प्लेटमध्ये मिसळ, पाव आणि हे जे काही दिसत आहेत तुम्हाला मनुके, तर इथेच जी द्राक्ष उगवतात त्यापासून जे मनुके बनतात ते इथे खायला देतात स्वीट म्हणून, आणि त्याचबरोबर दहीसुद्धा सर्व केलं जातं. ज्यांना असं मला वाटतं मिसळीचा त्रास होऊ नये तर थोडं काहीतरी माइल्ड असावं म्हणून हे दही दिलं जातं.
आणि तीन पाव.
खाऊ का मी?
Thank you. मस्तपैकी कांदा घालूया, लिंबू पिळूया, कारण त्याशिवाय मिसळीला काही मजा नाही.
तरी नाही दिली याने.
माग ना त्याला. आणि तरी दे ना दादा, तरी दे.
शेव शेव आणि तरी.
कशी आहे?
उत्तम.
कशी वाटली तुला? चला मिसळ फायनली खाऊन बघूया. पहिलं रस्सा टेस्ट केला पाहिजे म्हणून मी पाव छानपैकी रस्स्यात बुडवला आणि खाऊन बघितलं, आणि हा रस्सा आजपर्यंत मी खाल्लेल्या रश्श्यांपैकी सगळ्यात जास्त टेस्टी आहे असं मला खूप मनापासून वाटतं. या मिसळीचा गेम चेंजर हा रस्साच आहे हे मला प्रत्येक घासागणिक जाणवत होतं. म्हणजे बाकी मटकीची उसळ आणि शेव हे नॉर्मल असलं तरी हा रस्सा आणि ही जी तर्री तुम्हाला दिसते दोन्हीही खूप जास्त टेस्टी आहेत.
एवढं बस. थोडी तरी नको घेऊ तू.
तुझ्यातला मला एक घास टेस्ट करवशील? किती स्पायसी असते ती?
बऱ्यापैकी असतो. ऑलरेडी तुम्ही टाकलंच आहे ते आहेच.
नाही नाही मी घेते.
घे ना, कर ना.
हम्म, मस्त आहे, भारी भारी भारी. ही मिसळ मला किती आवडली हे जर का तुम्ही विचारलं तर एक तर मी म्हणेन की दरवेळेला नाशिकला आल्यानंतर मला इथे आवर्जून यावंसं वाटेल.
शांत झालो ना आपण. बोलत नाही रणजित.
आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ जो मी आता रेकॉर्ड करते तो करताना सुद्धा हे सगळं चित्र बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, इतकी मला ही मिसळ आवडली आहे. त्यामुळे I think तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करायला हवं. Finally, last but not the least, छान मस्त चमचमीत मिसळ खाल्ल्यानंतर एक ग्लास थंडगार ताक. मिसळ खाऊन आता आम्ही घरी आलो आहे आणि आम्हा सगळ्यांचंच मन खुश आहे आता. पोट खुश आहेच पण मन सुद्धा खुश आहे, कारण की अतिशय चविष्ट मिसळ, अतिशय चविष्ट, चमचमीत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे ते म्हणजे ॲम्बियन्स. फार सुंदर ॲम्बियन्स, तुम्ही बघितलाच आहे व्हिडिओमध्ये, खूप सुंदर ॲम्बियन्स. इतकी म्हणजे जवळ कितीतरी शेकडोची गर्दी होती, पण तरीही खूप चांगली व्यवस्था, खूप चांगली आहे. अगदी वेळच्या वेळेला तुम्हाला तुमची ऑर्डर मिळते आणि इवन वेटिंग असलं तरी ते खूप व्यवस्थित मॅनेज केलं जातं. सिटिंग खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला भलेही खूप गर्दी दिसली, ते मला आज ल-, माझ्या आज लक्षात आलं. नेहमी आम्ही गर्दी बघूनच पळालो, पण कदाचित आम्ही वेटिंगमध्ये जर का नंबर लावला असता तर एक दहा पंधरा मिनिटात सोय होते बसायची. तर मला असं वाटतं की नाशिकमध्ये खाल्लेली ही माझी आत्तापर्यंतची सगळ्यात मोस्ट फेवरेट मिसळ आहे आणि यापुढे सुद्धा पुन्हा इथे जायला आवडेल, कारण चव वगैरे तर उत्तम आणि तर्री वगैरे घालून मला त्रास नाही झाला म्हणजे इवन बेटर. पण खरंच मजा आली. आणि मला असं वाटतं जर का तुम्ही नाशिकला यायचं प्लॅन करत आहात तर एक थोडा एक तास दीड तास वेळ काढून तुम्ही मिसळ इथे खायला नक्की जावं. जागा आहे ग्रेप एम्बसी, ॲड्रेस मी देते इथे कुठेतरी स्क्रीनवर, पण नक्की जा. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर मग लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही ग्रेप एम्बसीची मिसळ खाल्ली असेल आधीच तर कमेंट करायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला अजून कुठली ठिकाणं सजेस्ट करायची असतील तर ती सुद्धा मला कमेंटमधनं कळवा. नाशिकला मी येतच असते तर मग नवीन नवीन ठिकाणं तर एक्सप्लोअर केलीच पाहिजेत. So please do like, share and comment. आणि हो, आतापर्यंत जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.